आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
माऊली फोन
कुठं लाईट नाही पाहा लवकर गेली लाईट नाही.
अजून एक चल. चला रिजेक्शन बघा. मला तीनशे एक ला सतरा घ्या.
पाचशे
चारशे रुपये, तीनशे पन्नास रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पन्नास रुपये, सहाशे रुपये,
पाचशे
साडे
साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये एसबीटी करा.
आठशे
चला तीनशे दोन ला घ्या.
आले
तेवीस गोणे होता भाऊ. पटापट लय लांब आहे वरपर्यंत. तू आता जागेवर नको करू, पटापट.
बारा पंधरा सोळा हजार
करा नऊशे हजार
हा नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये प्रदीप मार्ग करा.
तेरा चौदा
पाचशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये जेटी मार्ग करा. पटापट चल डबल एक करा.
डबल एकर झालं, डबल
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये इटी करा.
पन्नास चौदा साडे माना सोळाशे करा सहाशे
सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये डबल एक करा.
डबल आहे
उतरे अजून एक चल.
वरची वरची
ते काय म्हणणार?
आज आला नाही ते.
माल धनी को एक मिनिट कोण आहे?
अरे थांब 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 थांब,
थांब थांब नको विचारू त्यांना. आहे का मालधनी? ऐकताय वाटलं.
ते माग पण बारीक आहेत.
अहो हे असं झालं
माल नाही इतकी ते
दोन तीन वन आहे वरचे.
काय नाव आहे?
व्यापारी.
रोटे आहेत का? रोटे बारीक मोठं मिक्स आहे याच्यात.
डॅमेज होत. होता अजून
हे अठरा वेगळं ते अठरा वेगळं आहे ना.
अजून होत एक चल. हाय असं बघून घ्या.
चला हे सगळं बारीक मोठं सगळं बघून
ओ शिंदे साहेब, डागी येतं काय बघ बरं.
हा ये.
हा डॅमेज दोन करा.
डॅमेज बारीक मोठं
हा दीडशे रुपये
दोन
दोन
ते पडू दे. दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, सहा चारशे रुपये, पाचशे
अडीच
पाचशे कर.
रुपये डबल खोली आर के करा. होत अजून एक चल.
नाही हे नाही, हे आलं.
अजून होते एक चल. घे पुढे ठीक दादा, घे पटकन पुढं.
मारा दोन मारा बघा.
तिथं होत सर जागेवर. हा दोनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये डबल फुली
पाचशे आठ
चला भेंडी गणेशवाडी कडक एकदम.
एसबीटी करा. सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे जेटी करा.
नऊशे एक हजार
चारशे रुपये, पाचशे रुपये आरएम करा. चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये आरएम करा. हो एसबीटी करा.
किती कर मागच्याला
थोडं जागेवर, थोडं जागेवर.
होत अजून मागचं केपी करा भास्करराव.
मागचं किती
चला माऊली.
चला माऊली.
नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे एस बी करा डॅमेज होतं.
मान पंधराशे.
आठशे रुपये कॅन्सल पटापट.
खाली हजार.
आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये इटी करा. पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये केपी करा.
आठशे
दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये आर एम आर के करा, आर के. एक दोन तीन वचन.
हॅलो एक पन्नास.
आज एकशे पन्नास, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, चारशे आर के करा. दोन दीडशे रुपये, दोनशे रुपये एच करा.
दोनशे. चला भिंगरी कोणती भाडा
तीनशे
चला दोनशे
कडक एकदम,
रुपये, चारशे रुपये,
पाचशे.
कडक एकदम.
पाचशे. अजून होत नाही, अजून पुढे दाखवा.
बदल नाही, बदल नाही का कोणती पाच पन्नास
कोणची पण लागेल ती फरक आहे. पाचशे रुपये, पन्नास रुपये, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये केपी मार्क करा.
सहाशे किती
चल आण पटापट चल अजून आण.
आणि भाऊ मागची का पडव चला उसका पडव
सहाशे रुपये, पंचवीस रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये एसबीटी करा.
पाठवून द्या गाडी,
कारकी
लवकरच पाठवून द्या जसे आम्हाला मिळतील तसं.
जागेवर जागेवर जागेवर.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे
कडक आहे, कडक.
चौदा
रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एसबी करा.
पंधरा साडे साडे अठ्ठावन्न नऊशे
चला आठ मध्ये घ्या. हा नऊशे रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये दिनेश करा.
अकरा नऊशे बारा
नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये दिनेश करा. हॅलो,
हाँ सेठ, मैं पूरा कोशिश करता हूँ सेठ, पूरा ट्राई करता हूँ.
पाचशे
पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये केपी मार्क करा.
किती
अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, पावणे बाराशे रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये केजीएस करा.
बारा चौदा
चारशे रुपये, पाचशे रुपये माल धनी दागिना घेऊन देऊ आपलं संदीप. पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, पन्नास रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये आरिम करा.
चला सतरा कोणी येते कोणती भाडं म्हणते.
कोणती बोला घ्या,
जे लागेल ती पडा.
नऊशे नव्वद.
हा नऊशे नव्वद रुपये, अकराशे रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये,
वा वा वाबळे मामा, अरे वा, पैसे
साडे
साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये इटी करा.
पड पुढं, हात काढा, हात काढा, पडली पुढं. अरे चला, कोणती बोलायची? पाच आहेत एकदम कडक आहे.
किती आहे?
पाच आणले फक्त, पाच आज भवानीला
हा बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे
सोळा
भवानी गेली.
रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये आर एस
एकोणीस.
अरे.
करा.